डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे रेव्ह पार्टी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चार ऑगस्ट दोन हजार दहा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याकडे दबक्या पावलानं का होईना, हळूहळू होईना ही रेव पार्ट्यांची संस्कृती वाटचाल करू लागलेली होती. त्या सुमारास लिहिलेली ही वात्रटिका आणि रेव्ह पार्टी म्हणजे नेमकं काय, तिचं स्वरूप, कारणे स्पष्ट करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रेव्ह पार्टी. रस्त्यावर होतो तो तमाशा, रस्त्यावर होतो तो तमाशा, आडोशाला पार्ट्या असतात. रस्त्यावर होतो तो तमाशा, आडोशाला पार्ट्या असतात. त्यात पिचाळलेली कार्टी आणि पिचाळलेल्या कार्ट्या असतात. त्यात पिचाळलेली कार्टी आणि पिचाळलेल्या कार्ट्या असतात. पिचाळलेल्या कार्ट्या असतात. गोरगरिबांना रस्त्यावर पिऊन धिंगाणा केला की त्याला तमाशा म्हणतात, पण हे श्रीमंतांनी आणि त्यांच्या लेकरांनी केलं की त्याला रेव्ह पार्टी असं म्हटलं जातं. म्हणून सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. रस्त्यावर होतो तो तमाशा, रस्त्यावर होतो तो तमाशा, आडोशाला रेव पार्ट्या असतात. रस्त्यावर होतो तो तमाशा, आडोशाला रेव पार्ट्या असतात. त्यात पिचाळलेली कार्टी आणि पिचाळलेल्या कार्ट्या असतात. त्यात पिचाळलेली कार्टी आणि पिचाळलेल्या कार्ट्या असतात आणि पिचाळलेल्या कार्ट्या असतात. कार्टी आणि कार्ट्या अर्थात मुलं आणि मुली, कंसामध्ये माजोर आणि श्रीमंत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं कडवं जे पार्टीमध्ये काय होतं हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून दुसरं कडवं.
झिंगलेल्या पार्ट्यांमध्ये झिंगलेल्या पार्ट्यांमध्ये तन मन धन उधळून देतात. झिंगलेल्या पार्ट्यामध्ये तन मन धन उधळून देतात. आई बापांच्या श्रीमंतीवर कार्टी पाहिजे तेवढी खिदळून घेतात. आई बापांच्या श्रीमंतीवर कार्टी पाहिजे तेवढी खिदळून घेतात. कार्टी पाहिजे तेवढी खिदळून घेतात. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं जे कडवं पार्टीचं स्वरूप आपल्या समोर मांडत आहे. म्हणून झिंगलेल्या पार्ट्यांमध्ये तन मन धन उधळून देतात. झिंगलेल्या पार्ट्यांमध्ये तन मन धन उधळून देतात. आई बापांच्या श्रीमंतीवरती कार्टी पाहिजे तेवढे खिदळून घेतात. आई बापांच्या श्रीमंतीवरती कार्टी पाहिजे तेवढं खिदळून घेतात. पाहिजे तेवढं खिदळून घेतात. सदरील वात्रटिकेच पुढचं आणि तिसरं कडवं या पार्ट्यांची वेशभूषा असते तरी कशी हे उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. रेव पार्ट्यांच्या ठराविक अटी, rules and regulation of rave party. Rave पार्ट्यांच्या ठराविक अटी बाप कमाईच्या धुंद्या पाहिजेत, ऐऱ्या गैऱ्याचं तिथं काम नाही. म्हणून रेव पार्ट्यांच्या ठराविक अटी बाप कमाईच्या धुंद्या पाहिजेत. अंगावरती फार कपडे नकोत, असतील तर त्या चिंध्या पाहिजेत. अंगावरती फार कपडे नकोत, असतील तर त्या चिंध्या पाहिजेत. असतील तर त्या चिंध्या पाहिजेत. हे रेव पार्टीचं स्वरूप तुम्हाला अधिक स्पष्टपणे तुमच्या डोळ्यासमोर उभं राहावं, अर्थात ज्यांनी रेव पार्ट्या अनुभवल्या नाहीत फक्त त्यांच्यासाठी. म्हणून वात्रटिकेचं तिसरं कडवं पुन्हा एकदा. रेव पार्ट्यांच्या ठराविक अटी बाप कमाईच्या धुंद्या पाहिजेत. रेव पार्ट्यांच्या ठराविक अटी बाप कमाईच्या धुंद्या पाहिजेत. अंगावर फार कपडे नकोत, असतील तर त्या चिंध्या पाहिजेत. अंगावरती फार कपडे नकोत, असतील तर त्या चिंध्या पाहिजेत. असतील तर त्या चिंध्या पाहिजेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि चौथं कडवा जे या श्रीमंतीवरती पुन्हा एकदा नव्या शब्दात भाष्य करू पाहत आहे. श्रीमंतीवरती अर्थात श्रीमंत नखऱ्यावरती, श्रीमंतीच्या माजावरती. म्हणून मनामनात माज पाहिजे, ही पुन्हा आणखी एक आठ. मना मनात माज पाहिजे, तना तनात खाज पाहिजे. मना मनात माज पाहिजे, तना तनात खाज पाहिजे. गरिबांचे हे काम नाही, पार्ट्यांना श्रीमंतीचा बाज पाहिजे. गोर गरिबांचे हे काम नाही, पार्ट्यांना श्रीमंतीचा माज पाहिजे. पार्ट्यांना श्रीमंतीचा माज पाहिजे, कार्ट्यांना श्रीमंतीचा माज पाहिजे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं चौथं आणि शेवटचं कडवं. मना मनात माज पाहिजे, मना मनात माज पाहिजे, तना तनात खाज पाहिजे. मना मनात माज पाहिजे, तना तनात खाज पाहिजे. गोरगरिबांचे हे काम नाही, पार्ट्यांना श्रीमंतीचा बाज पाहिजे. गोरगरिबांचे हे काम नाही, रेव पार्ट्यांना श्रीमंतीचा माज पाहिजे. रेव पार्ट्यांना श्रीमंतीचा बाज पाहिजे, श्रीमंतीचा बाज पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं रेव्ह पार्टी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.